mumbai तील Chembur भागामध्ये घराला भीषण आग लागलेली आहे आणि यामुळे एकाच कुटुंबातील 7 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. चेंबूरच्या सिद्धार्थनगर भागातली ही घटना आहे. पहाटे 4:30च्या दरम्यान ही घराला भीषण आग लागली आणि यामध्ये एकाच कुटुंबातल्या 7 जणांचा होरपळून मृत्यू झाला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, सध्याचे काय अपडेट्स आहेत?
पहाटे 4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान चेंबूरचा सिद्धार्थ कॉलनी आहे, या ठिकाणी ही आग लागल्याचं पाहायला मिळते. ग्राउंड प्लस 2 मजल्याचं हे घर आहे. सुरुवातीलाच ही जी आग आहे ती ग्राउंड फ्लोअरचं जे आहे त्या ठिकाणी आग लागली होती आणि घरामध्ये 6 ते 7 जण झोपलेले होते. ग्राउंड फ्लोअरलाच असल्यामुळे यामध्ये काही महिला होत्या, पुरुष होते, लहान मुलंसुद्धा होते. ती आग लागली आणि ही आग जी आहे ती एकदम मोठ्या प्रमाणात लागली की त्यांना कुठे बाहेर पडायला सुद्धा या ठिकाणी जागा मिळाली नाही. आग लागताच अग्निशामक दलाला याची माहिती देण्यात आली. अग्निशामक दल सुद्धा घटनास्थळी पोहोचले. अग्निशामक दलाच्या 4 गाड्या पोहोचल्या होत्या. जे या कुटुंबातले लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं आणि ही आग भडकतच गेली आणि जे लोक झोपलेले असल्यामुळे त्यांना सुद्धा त्याची जाणीव झाली नाही आहे आणि आगीनं रौद्ररूप धारण केल्यामुळे या 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यांना राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आलं होतं, परंतु तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. G+2 म्हणजे एक ग्राउंड फ्लोअर आणि वरती 2 मजले, परंतु खालीच ही आग लागल्यामुळे जे लोक आहेत त्यांना बाहेर पडण्याची संधीसुद्धा मिळालेली नाही. याची माहिती आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना मिळाली. त्यांनी आग विझवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु यश आलेलं नाही. आपल्यासोबत काही स्थानिक आहे, आपण त्यांना विचारूया किती वाजता ही आग लागली होती आणि किती जण या घरामध्ये राहत होते.
ह्या घरामध्ये टोटल 9 लोक राहत होते. त्याच्यापैकी ही आग सकाळी साधारणतः 4-4:30च्या आसपास लागली. त्याच्यामध्ये आपले ज्या खालच्या घरामध्ये जिथं आग लागली त्या ठिकाणी 2 लोक झोपले होते, त्यांना बाहेर पडता आलं. परंतु जे वरच्या माळ्यावरचे जे लोक झोपेत होते, गाढ झोपेत होते, त्यांना काय बाहेर पडायला थोडंसं जरा चान्स मिळाला नाही आणि पूर्ण पॅक असल्यामुळं ते घराच्या आतमध्येच गुदमरले. आमचे जे स्थानिक लोक रहिवासी आजूबाजूवाले, जे आमच्या आजूबाजूची जी मुलं आहेत त्यांनी धावून आले, वरचे पत्रे तोडून मागच्या बाजूला ग्रिल तोडून जेवढ्या लोकांना बाहेर काढता आलं ते प्रयत्न केला, परंतु त्या गोष्टीला काही उशीर झाला होता.
इथे जे परिवार राहतोय त्यांचं नाव काय आहे?
ते गुप्ता परिवार आहेत ते.
अच्छा, तर आपण बघितलं इथे गुप्ता परिवार राहत होता. खाली ही आग लागली, तसेच वरती सुद्धा झोपलेले होते, परंतु जे आग लागल्यानंतर त्या लोकांना बाहेर पडण्याची संधी सुद्धा मिळाली नाही. सुरुवातीला खाली आग लागली होती, ती भडकत वरती गेली आणि त्यानंतर ही आग लागली आणि यात 7 जणांचा मृत्यू झाला.
अगदी
अतिशय वेदनादायक सकाळच्या वेळी ही घटना घडलेली असल्यामुळे गुप्ता परिवारावर शोककळा आहे. तर परिसरातली लोकं सुद्धा शोककळा परिसरातल्या लोकांवर.
अगदी मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.